शुभप्रभात सगळ्यांना. एक गोष्ट बोलायची होती थोडी, मला आज जरा बोलावं. बरेच दिवस झाले मी यूट्यूबला व्हिडिओ टाकतो, इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकतो, म्हणावा असा रिस्पॉन्स येत नाही. कदाचित माझं कॉन्टेंट एवढे नसतील चांगले की त्याला व्ह्यूज भेटावेत किंवा काय असं तसं असू शकतं. पण नाही ना, <clears throat> एक गोष्ट आहे ना, ती मनाला खूप लागते. ठीक आहे, यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले तर जास्तीत जास्त मी म्हणतो सगळे मला न ओळखणारे लोक असतील, पण एका गोष्टीचं वाईट लय वाटतं. पण मी ना एखादी जर व्हिडिओ बनवली तर ती मी फेसबुकला, सॉरी व्हॉट्सअपला स्टेटसला पण लिंक ठेवतो त्याची. आणि असं नाही की बाबा आता व्हॉट्सअपला तर व्हॉट्सअपला लोक कोण असणार आहेत, जे ओळखतात आपल्याला तीच लोक असणार आहेत. मी म्हणतो 100%मध्ये 70% तरी लोकं जे आपल्या चांगले ओळखतात असे लोक आहेत. तर विषय असा आहे, मी जर एखाद्या व्हॉट्सअपला स्टेटस जरी ठेवलं तर ते स्टेटसला व्ह्यूज पडतात. इथं व्हॉट्सअपला बघणारे लोक 200च्या वर असतात. 200च्या वर लोकं ते माझं स्टेटस बघतात. मी ह्याच्या अगोदर पण लिंक टाकायचो व्हॉट्सअपच्या स्टेटसला, तरी पण यूट्यूबला जर बघितलं मी जाऊन तर व्ह्यूज खूप कमी, म्हणजे 10-12 असे व्ह्यूज, सबस्क्रायबर पण खूप कमी आहेत. आता मी जिथं काम करतो, नाही म्हटलं तरी जवळजवळ एक 50 जणांचा तरी स्टाफ असेल माझ्याकडे. मला एक जण माझा सहज मित्र म्हणला, मी त्याला म्हणलं होतं बाबा सबस्क्राईब कर चॅनल आपल्या आणि वाढव जरा सबस्क्राईब, शेअर करत जा. तर तो मला म्हणलं की अरे तुझे इथे एवढी लोकं आहेत, नाही म्हणलं तरी 50 लोकं आहेत, तर 50 जणांना सबस्क्राईब का करायला नाही सांगत चॅनलचा? आणि इतकंच नाही तर ती 50 जणं माझ्या कॉन्टॅक्टमध्ये पण आहेत. खंत वाटली या गोष्टीची मला की लोकं आपल्याला असं इग्नोर करतायत की काय. पण माझं असं म्हणणं आहे की ना, अजूनसुद्धा या समाजात आहे ना एक वर्णभेद म्हणून चालतो, वर्णभेद केला जातो असं मला वाटतं कधी कधी. आणि मी कामावरच्या स्टाफचं बी सोडून देतो विषय. माझ्या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टमध्ये एवढी लोकं आहेत जवळची, त्यांनी पण मला नाही वाटत की सबस्क्राईब केलेत, केलं आहे माझा चॅनल, किंवा इन्स्टाला जाऊन जरी बघत असेल किंवा त्यांनी फॉलो केले. भरपूर लोक आहेत ओळखीचे, नाही असं नाही. आत्ता म्हणलं तरी नाही म्हणलं तरी माझ्या आत्ताशी फक्त 81 सबस्क्रायबर आहेत.
आणि एवढी लोकं ओळखीची आहेत, त्यापैकी फक्त 80 म्हणजे खूप 80 81 खूप कमी वाटते खूप. म्हणजे असं का केलं जातं? आता मी काल एक लिंक सोडली होती, काल परवा व्हॉट्सअपला माझी चॅनलची लिंक टाकली होती आणि त्यात म्हणलं होतं की माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. एक अख्खा दिवस गेला, ते व्हॉट्सअपचं स्टेटस मला वाटतं 200च्या वर व्ह्यूज पडलेत त्या व्हॉट्सअपला. या 2 दिवसात फक्त फक्त एक सबस्क्रायबर फक्त वाढला. आता ज्यांनी केलं असेल त्याचं मी खूप आभार मानतो, पण फक्त एक सबस्क्रायबर, 200च्या वर व्ह्यूज पार्टी मला फक्त एक सबस्क्रायबर भेटला. मग मला प्रश्न पडतो की यूट्यूबवरती म्हणा, इंस्टाग्रामला म्हणा, सगळ्यात पहिलं काय बघितलं जातं? म्हणजे समोरचा जो काय करतोय ती गोष्ट महत्त्वाची का समोरच्याचा चेहरा महत्त्वाचा आहे? मला असाच प्रश्न पडतो. कारण का बघतो ना मी आजकाल यूट्यूबला पण बघतो आहे, इंस्टाग्रामला पण बघतो, जे असे ज्यांच्या व्हिडिओमध्ये काही सेन्सच बनत नाही त्या व्हिडिओजला व्ह्यू जास्त असतात, भले ते कसे का दिसा. ठीक आहे, मी डेली ब्लॉगचे बनवतो आहे व्ह्यूज, व्हिडिओ डेली ब्लॉगचे व्हिडिओ बनवतो मी. बऱ्याच जणांचे डेली ब्लॉगचे व्हिडिओज असतात, त्यांचे चालत आहेत. मी त्यात एक गोष्ट ऑब्झर्व केली, ठीक आहे, दिसायला चांगले आहेत, व्यवस्थित आहे पर्सनॅलिटी, म्हणून मला असं वाटायला लागलं की बाबा म्हणजे आता ह्या विषयानंतर तर मला असं वाटतं की लोक पहिला चेहरा बघतात, मग विचार करतात की समोरच्याचा व्हिडिओ बघायचा की नाही, असं मला वाटायला लागले. आणि खरंच अशा विचाराचे लोक आहेत. आणि त्याहून एक गोष्ट म्हणजे मी वाईट वाटण्यासारखी एक गोष्ट वेगळी आहे. मी तर म्हणतो अनोळखी लोक जाऊ देत सगळे, ठीक आहे, मी त्यांना ओळखत नाही, ते मला ओळखत नाही, पण जे मला ओळखत आहेत त्यांना बी काय पडलेलं नाही आहे. किंवा एक चला आपलाच मित्र आहे किंवा आपलाच ओळखीचा आहे, नाही काय पडलेली, म्हणजे ह्या गोष्टीचं जास्त वाईट वाटतं. म्हणजे तुम्ही एका ओळखीच्या व्यक्तीला एक इग्नोर करता किंवा काय, ठीक आहे, मान्य आहे, काय काहींना आवडत नसेल किंवा असेल, पण बरेच जणं तर इंस्टाग्राम, यूट्यूब यूज करतातच. मग मी विचार करतो की यार मी या क्षेत्रात पडलो आहे, ते योग्य पडलो आहे का? कारण का असंही आयुष्य खूप स्ट्रगलमध्ये चाललं आहे, म्हणावं असं कुठे जॉब चांगला भेटत नाही आहे, कुठंतरी काय करावं म्हणतो आहे, तर याच गोष्टी अशाच आहेत. मला कोणाची सिंपती नाही मिळवायची मला, आणि मी या गोष्टीचा पहिला बी शिकारी झालेलो आहे. मला माझ्या लहानपणापासून मला अशीच वागणूक भेटली. कदाचित आमचं परिस्थिती असेल, आमचं घरामुळं ह्या गोष्टी तर मी पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासून हे अनुभवत आलो. लहानपणी पण असंच असायचं, खेळण्याच्या बाबतीत कोण घ्यायचं नाही काय नाही, कदाचित याच गोष्टीमुळं.
आणि खरंच अजून पण समाजामध्ये वर्णभेद केला जातो, जातीभेद तर आहेचच, वर्णभेद पण केला जातो असं मला तर वाटायला लागलं पर्सनली. आणि इथून पुढं तर मी आता काम माझं चालूच ठेवणार शेवटपर्यंत. मी करणार म्हणजे करणारच, इथून तर पुढं काय मागं हटणार नाही मी. पण व्हॉट्सअपला आता काय मी लिंक किंवा व्हॉट्सअप व्हिडिओ काय टाकणार नाही. मी म्हणजे सबस्क्राईब पण जाऊ दे, ॲटलिस्ट कोणी बघावी तरी व्हिडिओ माझी. नाहीतरी असंही प्रत्येकजण इंस्टाग्राम यूज करतो, ज्याचा त्याचा प्रश्न असतो. पण एक माझी खंत होती म्हणून मी बोललो की मला असं वाटतं, म्हणजे निराशा फक्त ते आपल्या माणसांकडूनच आहे, अनोळखी लोकांचा काही विषयच येत नाही.